दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी माता जिजाऊ जयंतीनिमित्त जिजाऊ सावित्री रमाई विचार मार्च काढण्यात आला. याच निमित्ताने सावित्रीच्या लेकींनी सरकारला दिला एक महिन्याचा अल्टिमेटम. या मार्चची सुरुवात शिवतीर्थ या ठिकाणीपासून सुरू झाली. त्यानंतर हा मार्च संविधान चौक, मग फुले चौक, मग संभाजी चौक, राजर्षी शाहू महाराज चौक आणि समारोप सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ झाला. पाहूया सावित्रीचे लेक लेकी काय म्हणतायत ते.
आज राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही आज इथे शिवतीर्थावर इथे जमलेलो आहोत. आणि इथे आल्यानंतर मग आम्ही काल जे सावित्रीबाई फुलेंचा जो SBI चौकामध्ये जो पुतळा उभारला होता, तो पुतळा प्रशासनाने 3 तारखेला, 3 जानेवारीला सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या दिवशी तो पुतळा तिथून उचलून नेला. ही अतिशय दुःखदायक, चीड आणणारी आणि चिंताजनक गोष्ट आहे. आणि प्रशासनाने हा पुतळा जसा नेला तसाच परत त्या ठिकाणी आणून लावून, सन्मानाने लावून द्यावा, यासाठी आम्ही इथे जमलो आणि सगळ्या महिला आणि सगळे पुरुष यवतमाळकर या मागणीसाठी पुढे येणार आहेत, त्यासाठी आम्ही इथे जमलो.
सर्वप्रथम राष्ट्रमाता जिजाऊ यांना त्रिवार अभिवादन. गेल्या 2 जानेवारीला जो यवतमाळमध्ये प्रकार घडला, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचा अपमान, आणि म्हणून तो पुतळा प्रशासनाने सन्माने बसावा याकरिता या ठिकाणी सावित्रीबाई फुले, जिजाऊ आणि माता रमाई यांच्या वतीने या ठिकाणी मार्च महिलांचा ठेवण्यात आलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्व स्तरातील महिला उपस्थित झालेल्या आहेत आणि नक्कीच यवतमाळमध्ये सावित्रीबाई फुले यांचा पुतळा सन्मानाने प्रशासन लावतील अशी अपेक्षा बाळगते आणि या मार्चला आता सुरुवात होत आहे. जय ज्योती, जय भीम.
जय ज्योती, जय भीम. स्नेहा डोंगरे. जे सावित्रीमाईचा पुतळ्याची विटंबना झालेली आहे, ते आम्हाला बिलकुल सर्वांना महिलांना सहन झालेली नाही आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो आणि पुतळा जसा काढला तसा आम्हाला बसून हवा आहे. जय ज्योती, जय
जय भीम, जय ज्योती, जय भीम. या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचा पुतळा 2 तारखेला बसवलेला होता आणि काही शासनाच्या लोकांनी तो पुतळा उठवलेला आहे. तर आमची सर्व महिलांची अशी मागणी आहे की ज्यामुळे आम्ही सावित्रीबाई फुलेमुळे आम्ही शिकलो सवरलो, या समाजामध्ये मान सन्मान भोगत आहोत आम्ही, हे सावित्रीबाई फुलेमुळेच आहे. आणि त्यामुळे आम्हाला सावित्रीबाई फुलेचा ज्या ठिकाणाहून पुतळा उचलून नेलेला आहे. त्याच ठिकाणी आम्हाला तो त्या ठिकाणी लावण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि सर्व महिला आज आम्ही मार्च काढलेला आहे. तरी सर्वांना मी तर सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देते आणि सर्वांना मी विनंती करते की सगळ्या महिलांनी मार्चमध्ये सामील होऊन आपल्या मागण्या पूर्ण करायच्या आहे. आपल्याला तो पुतळा बसवायचाच आहे. उठवलेला पुतळा पुन्हा त्यांनी बसवून देण्यात यावी, हीच आमची शासनाला मागणी आहे.
त्या दिवशी जसा पुतळा लावला तसा सविताताईचा मला फोन आला. मी माझं व्यक्तिशः महत्व नाही सांगत, पण जे घडलं ते सांगतो. तर सविताताईने म्हटलं, मला इतका आनंद झाला, अरे वा क्या बात है. तर मग या म्हणाले. तर त्या ठिकाणी पोचलो मी, हार गीर वगैरे सांगितला आणि हार घालायचा. तर तेवढ्या वेळात तिथे आले पोलीस
sushma
आणि तो मला इतका राग आला त्या ठिकाणी. त्यांनी तिला काय म्हटलं सविताबाईला, का आत्ताच्या आता 5 मिनिटात आम्हाला पुतळ्याची परवानगीचे कागदपत्र आणा. मी त्यांना काय म्हटलं, अरे कोणी मरून राहिला का, पाणी पाजायचं आहे का तुला? कोणी मरत असलं तर पाणी पाजायला येत नाही तुम्ही लोक म्हटलं. उद्या भेटन म्हटलं कागदपत्र, तर गुन्हे दाखल करा म्हणे. करा म्हटलं, गुन्हे दाखल करा, मी तयार आहे म्हटलं. काय नाव आहे तुमचं म्हणे. माझं नाव सांगितलं, मोबाईल नंबर, केव्हा नेता म्हटलं सांगा म्हटलं मला. तर तेवढ्यात, कारण मी कोणत्या गोष्टीचा अशा वाईट ज्या काही समाजावर अन्याय करणाऱ्या गोष्टी आहे त्याला बिलकुल मी म्हणजे थाराच देत नाही, तिथे काही हो मग. आणि बघा जे झालं ते झालं, पुतळा त्यांनी उचलून नेला. त्यांनी त्यांचा जर समजा पुतळ्याविषयीचा किंवा सावित्रीबाई विषयीचा जर त्यांना कळकळ असेल तर त्यांनी पुतळा त्या ठिकाणी पूर्ववत जानेवारी संपायच्या आत तो पुतळा जसाच्या तसा आणून ठेवावा, नाहीतर आम्ही सर्वजण, मी मराठा सेवा संघाच्या वतीने सर्वांना त्या ठिकाणी आंदोलनासाठी उपस्थित ठेवण्याचं आवाहन या ठिकाणावरून करतो आहे. आणि त्या पुतळ्यासाठी जी काही मदत लागत आहे तन मन धनाने, ती मदत मी मराठा सेवा संघाच्या वतीने द्यायला तयार आहे.
आणि एक मी काळे आणि दुसरे काळे तुम्हाला माहीतच आहे, मी नसल माहीत, पण एका काळेने दुसऱ्या काळेला सांगितलं की पुढच्या सत्रात 3 जानेवारी ते 12 जानेवारी आपल्याला हा एक दसरात्सव महिलांचा आयोजित करायचा आहे आणि आमचं बोलणं झालं आणि त्याचं नियोजन सुद्धा आम्ही करणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय <clears throat> Birsa Munda. धन्यवाद.
माफ करा, हा आकांक्षा वाघ. आज विवेकानंद जयंती सुद्धा आहे. विद्यार्थी समाजकार्याची विद्यार्थी म्हणून एवढी माहिती मला नक्कीच आहे. गेल्या 2 दिवसाआधीच आम्ही त्या ठिकाणी एक श्रद्धांजली सुद्धा अर्पण केली. आम्ही त्या ठिकाणी भेट दिली. त्या ठिकाणी आम्ही त्या काही हार अर्पण करून आम्ही एक भेट दिली आणि श्रद्धांजली सुद्धा अर्पण केली होती. आणि आम्ही निषेध सुद्धा केला की या ठिकाणी जसा म्हणजे पुतळा बसला होता तसंच पुन्हा त्या ठिकाणी मांडण्यात यावा. सर्वप्रथम तर मी मासाहेब जिजाऊंच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. तसेच नॅशनल युथ डेच्या सुद्धा सर्वांना शुभेच्छा देते. मी या ठिकाणी फक्त एक गीत सादर करते, बाकी काही नाही. ती जिजाऊ राहू द्या, डोळ्यापुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, डोळ्यापुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, डोळ्यापुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या. वादळ झेलाया जीवनात संकटाची, वादळ झेलाया जीवनात संकटाची, अरे गरज आज आहे कसलेल्या मनगटाची, वादळ झेलाया जीवनात संकटाची, अरे गरज आज आहे कसलेल्या मनगटाची, लढा द्यावा लागेल आज ना उद्या, लढा द्यावा लागेल आज ना उद्या, मला तुमच्यामध्ये सावित्री जिजाऊ पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, डोळ्यापुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, डोळ्यापुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई.
पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या. आयोजकांनी मला या ठिकाणी बोलावले त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
जिजाऊ, राष्ट्रमाता जिजाऊ सावित्री रमाई मार्च, विचार मार्च आपण सुरू करत आहोत. इथे आम्हाला कुणाचं अभिनंदन नाही करायचं आहे, परंतु आमच्या गौतमनगरच्या माझ्या भगिनी आणि माझ्या मावश्या इथे आहेत की रोज त्या पुतळ्याजवळ डेली येतात आणि आमच्या सावित्री आईला वंदन करून तिथे थांबतात. आणि हा आमचा कुणाच्या विरोधातला लढा नाही, आमच्या सावित्रीच्या विचाराचा लढा आहे, आमच्या अस्मितेचा लढा आहे, आमच्या अस्तित्वाचा लढा आहे. म्हणून आता आपण हा मार्च सुरू करत आहोत. सर्व उपस्थित महिलांना अशी विनंती करण्यात येते की त्यांनी दोनच्या रांगेमध्ये उभं राहावं, रस्त्याने सुद्धा आपली रांग सोडू नये, नाहीतर मग आपण एकदम
जिजाऊ सावित्री रमाई विचार मार्च निघालेला आहे शिवतीर्थावरून.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no
विजय असो, महात्मा फुलेंचा विजय असो, बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
For the fakeness, if you wanna play tough and wanna
विजय असो, विजय असो.
I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase.
वाहिना मोची तीन फोडली दरकाई साऊ, वाहिना मोची तीन फोडली दरकाई, थर थर लागता साकुय लाड भसळल ग बाई साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ. दूध ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना सोसून, दूध गर्भ ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना सोसून, बेल मंडावला जाई साधन
And wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of mental health is confidence, dreams and some honestness.
विजय असो, विजय असो.
That's for you to take away. I could play a million minds, But instead I say something not illogical, something that is topical.
Jai.
Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're always possible. If you just believe, you could be so remarkable. Thoughts in my head, a collage and they spread. I'll be great one day, going off of my meds. No, I'm not giving up, no, I'm not giving in. I will make it to the top, taking And I gotta make it. I'm saving every day to taste it. I'm patient, but my mind, it can hardly take it. I'm chasing a dream that I've had for several ages, a vacant modern kingdom for the taking. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play
Sheikh फातिमाच्या विचारांचा, मुक्ता सावेच्या विचारांचा.
हा आहे संविधान चौक. इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर हारार्पण केल्या जात आहे.
सर्व जाती धर्मातील महिलांच्या सहकार्याने आम्ही सर्व आमच्या महापुरुषांना अभिवादन करून ज्या ठिकाणी पुतळा आमचा हटवण्यात आला क्रांतीमाता सावित्रीच्या, त्या ठिकाणी आम्ही आज अभिवादन सभा घेणार
या आणि मग आम्ही लिहून देतो तुम्हाला की सावित्रीबाई फुलेचा पुतळा तुम्ही घेऊन जा. तरीही शासनाने आमचं ऐकलं नाही, तरीही शासनाने आमचं ऐकलं नाही आणि आमच्या यवतमाळकर सगळ्या महिलांचं त्यांनी मन दुखवलं. मग मन दुखवून होणार नाही, तेव्हा आम्ही अजून प्रयत्न करत आहोत आणि शासनाला विनंती करतो, नव्हे शासनाला आदेश देतो की त्यांनी सावित्रीबाई फुलेचा पुतळा जसा कट केला तसा सन्मानाने आणून तिथे विराजमान करावा, एवढी त्यांना आमची मागणी आहे आणि ते करतील ही अपेक्षा सुद्धा आहे. तर त्यांना करावंच लागेल. सावित्रीबाई फुलेंच्या विचाराचा, सावित्रीबाई फुलेंच्या विचाराचा, सावित्रीबाई फुलेंच्या विचाराचा.
आपल्या यवतमाळ शहरामध्ये गेल्या 2 जानेवारीला एक सावित्रीबाईंचा पुतळा बसवण्यात आलेला होता, परंतु नगर परिषदेने तो पुतळा
विजय असो, विजय असो, विजय असो.
रस्त्यावर जताई तुम्ही जागराला याला, रस्त्यावर जताई तुम्ही जागराला याला. पोलीसवाले दादा जागराला या ना, जागराला या रे सारे, जागराला या या.
शासनाने तो कट करून घेऊन गेल्या आणि जसा ते घेऊन गेले तसाच सन्मानाने तो पुतळा त्याच जागी बसवून द्यावा असं आमचं आव्हान.
या मार्चचा दुसरा स्टॉप आहे महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा. त्यांना वंदन करून आम्ही पुन्हा पुढेच निघालो.
माता फातिमा शेखच्या विचारांचा, माता अहिल्याबाई होळकरांच्या विचारांचा. जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती. जिजाऊ सावित्री रमाई विचार मार्च, जिजाऊ सावित्री रमाई विचार मार्च. त्या जानेवारीला क्रांतिमाता सावित्रीबाई फुलेंचा पुतळा हटवण्यात आला आणि म्हणूनच आमच्या क्रांतिमाता सावित्रीआईचा सन्मान पुतळा त्याच स्टेट बँक चौकामध्ये प्रशासनाने बसवावा, यासाठी आमचा विचारांचा मार्च आम्ही सगळ्या महिला घेऊन निघालेला आहोत. क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचारांचा, क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या.
आज देशातील स्त्रिया, आपण म्हणतो की महिला सुरक्षित आहेत, परंतु आज देशामध्ये ज्यांनी कार्य केलेले आहे, सन्मान केलेला आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत नाही आहे. अतिशय दुःखाची ही बाब आहे आणि म्हणून सावित्रीबाई फुले यांचा पुतळा जो काढण्यात आलेला आहे तो पुतळा परत सन्मानाने बसवण्यात यावा, यासाठी विचार संहितेचा जिजाऊ सावित्री रमाई विचार मार्च या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. जिजाऊ सावित्री रमाई विचार मार्च या मार्चमध्ये आपण सुद्धा सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. जय ज्योती, जय भीम, जय जिजाऊ, जय सावित्रीबाई.
तिसरे स्टॉप संभाजी महाराज.
जय ज्योती, जय भीम. छत्रपती संभाजीराजे यांच्या विचारांचा, छत्रपती संभाजीराजे यांच्या विचारांचा, राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या विचारांचा.
सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांचा, माता रमाईचा, संविधानाचा, संविधानाचा.
जाब विचारण्यासाठी आमच्या या महिलांचा विचार मार्च, विचार समतेचा हा मार्च सावित्री आईचा पुतळा झालाच पाहिजे. क्रांतिमाता
महिलांना हे पावलं उचलायसाठी भाग पडले, त्यासाठी आम्ही जिजाऊ सावित्री रमाई विचार मार्च काढून सन्मान महानायिकेंचा, विचार समतेचा, आम्ही त्या प्रित्यर्थ त्यांना आम्ही एवढंच सांगतो.
या मार्चचा चौथा स्टॉप म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांचा पुतळा. त्यांना हारार्पण करून आम्ही पुन्हा पुढे मार्च सुरू केली.
ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी, ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी, फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग, आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले, शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरांची काढली, तेव्हापासून
जागराला या या,
साऊच्या पुतळ्याचं जागर मांडलं, जागराला या या.
स्त्रियांच्या अस्मितेचं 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 जागर मांडलं, जागराला या या.
मांडलं, जागराला या या.
स्त्रीमुक्तीचं जागर मांडलं, जागराला या या.
रस्त्यावरचे भाऊ तुम्ही जागराला या ना,
रस्त्यावरचे भाऊ तुम्ही जागराला या ना.
फळेवाली ताई तुम्ही जागराला या ना,
फळेवाली ताई तुम्ही जागराला या ना.
फुलवाले दादा तुम्ही जागराला या ना,
फुलवाले दादा तुम्ही जागराला या ना.
पोलीसवाले काका तुम्ही जागराला या ना,
पोलीसवाले काका तुम्ही जागराला या ना.
जागराला या हो सारे, जागराला या या.
जागराला या हो सारे, जागराला या या.
साऊच्या पुतळ्याचं
मांडलं जागर आला या या. स्त्रियांच्या अस्मितेचं जागर मांडलं जागर आला या या.
आणि आता आम्ही पोहोचलो स्टेट बँक रमाईच्या प्रतिमेवर हारार्पण करायला.
जयंती करत असताना इथल्या सावित्रीच्या लेकीने या ठिकाणी पुतळा आपल्या शहरामध्ये असायला पाहिजे असं स्वप्न पाहिलं आणि स्वप्न प्रत्यक्षात साकार केलं. त्यावेळेस मला वाटतं रात्रीच्या 3-4 वाजता आमच्या ज्या काही महिला भगिनी असेल त्यांनी या ठिकाणी पुरुषांच्या सहकार्यात रात्रीच्या काळोखाच्या अंधारामध्ये या ठिकाणी पुतळा लावण्याचं काम केलं. बऱ्याचशा यवतमाळकरांना ते माहीत होतं आणि त्यावेळेस प्रशासनाने, या मनुवादी सरकारने, प्रशासनाने आणि ज्यांना जागा त्यांची रद्द केली होती त्यांनी या सरकार, प्रशासन आणि सरकारचा सहकार्यानं त्या ठिकाणी पुतळा कापला. याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. मी तुमच्या साक्षीने सांगतो, पुतळा सरकार असो, प्रशासन असो, पुतळा इथेच जोराने सांगा, पुतळा इथेच जोराने, पुतळा इथेच जे करायचं ते करून घ्या.
लागणार, लागणार, लागणार.
आम्ही पुतळा इथेच लावणार, या जागेचं सौंदर्यीकरण करणार. ज्याला जे करायचं असेल तो कॅप्टन आहे ना शिवा, त्यालाही सांगू इच्छितो, तो असेल इथला जिल्हाधिकारी असो, पोलीस प्रशासन असो, हे आमचं सरकार आहे आणि आमचं सरकार निवडून द्यायला आमचं ऐकत नसेल तर आम्हाला या ठिकाणी कायदा हातात घ्यावाच लागेल. लोकांच्या कल्याणासाठी, आमच्या हक्कासाठी आम्ही हा पुतळा लावणार. आता कसा लावतो तर तुम्ही बघा, पुतळा या ठिकाणी.
लख प्रकाशाचा काळ कधी अंधारात कन्व्हर्ट झाला कळलंच नाही. पण हा मार्च करताना आम्हाला खूप खूप जोश आला. आमची खूप खूप मोठी अपेक्षा आहे सरकारकडून आणि त्यांनी हा पुतळा तिथे पुन्हा प्रस्थापित करावा अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि जर तो पुतळा नाही लावला तर आम्ही खूप मोठं, याहीपेक्षा मोठं आंदोलन करण्यास तयार आहोत. हे प्रशासनाने एकदा लक्षात घ्यावे आणि आमचा पुतळा तिथे लावून द्यावे. धन्यवाद.